राजकारण हे कोणत्या वळणावर जाईल हे सांगता येत नाही आणि त्याची प्रचिती आपल्याला शहराच्या मुकुंदनगर या उपनगर भागामध्ये पाहायला मिळत आहे. त्याचं कारण म्हणजे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख शिलेदार म्हणून ओळख असलेले समद खान यंदा महानगरपालिकेच्या निवडणुकीत AIMIM पक्षामध्ये पक्षप्रवेश करणार आहे. विशेष म्हणजे समद खान यांनी मुकुंदनगरमध्ये मास्टर स्ट्रोक देत विरोधकांना एक प्रकारे धक्का दिल्याचं बोललं जात आहे. त्याचं कारण म्हणजे समद खान यांच्यानंतर मुकुंदनगरमध्ये खालिद शेख आणि समीर शेख हे दोन प्रमुख चेहरे आता खान यांच्यासोबत ओवीसींच्या उपस्थितीमध्ये AIMIM मध्ये प्रवेश करणार आहे आणि त्यामुळे मुकुंदनगरकरांनी यंदा AIMIM पक्षाला आता डोक्यावर घेतला आहे. त्यामुळे महाविकास आघाडी, महायुती, अपक्ष उमेदवार आणि इतर पक्षांना यंदा AIMIM सोबत कडवी झुंज मुकुंदनगरमध्ये द्यावी लागणार आहे. त्याचं कारण म्हणजे लोकसभेला या मुकुंदनगरकरांनी महाविकास आघाडीला डोक्यावर घेत, मात्र यंदा याच मुकुंदनगरकरांनी AIMIM पक्षाला डोक्यावर घेतला आहे. खरं तर महाविकास आघाड्यांनी अपेक्षा भंग केलाय असा आरोप समद खान यांनी केलाय आणि त्यामुळेच AIMIM पक्षाचा रस्ता धरावा लागला. लोकसभेचे खासदार, यंदाचे महाविकास आघाडीचे खासदार निलेश लंके यांनी देखील अपेक्षा भंग केलाय असा आरोप समद खान यांनी केला होता. कुठेतरी मुकबधीर राहण्यापेक्षा आपण AIMIM पक्षामध्ये गेलं पाहिजे असं देखील वक्तव्य समद खान यांनी केलं होता आणि म्हणून समद खान हे आता AIMIM मध्ये प्रवेश करणार आहे. विशेष म्हणजे महानगरपालिकेची प्रारूप रचना प्रसिद्ध झाली, यामध्ये 4 सदस्यांचा एक प्रभाग जाहीर झाला आणि आता समद खान यांनी आपल्या गोट्यात खालिद शेख आणि समीर शेख या दोन शिलेदारांना देखील ओढून घेतलं आणि आता हे तिघे ओवैसी यांच्या उपस्थितीमध्ये नगरमध्ये भव्य सभा होणार आहे आणि त्यामध्ये पक्ष प्रवेश करणार आहे. आणि त्यामुळे आता मुकुंदनगरमध्ये MI विरुद्ध महाविकास आघाडी, महायुती आणि अपक्ष उमेदवार यांना कडवी झुंज द्यावी लागणार आहे हे मात्र नक्की आणि हा सामना मोठा रंगतदार होणार आहे. परंतु लोकसभेला महाविकास आघाडीला मुकुंदनगरमध्ये गेटपास मिळाला होता. यंदा मात्र आता AIMIM ला मुकुंदनगरकरांनी डोक्यावर घेतलंय, त्यामुळे महाविकास आघाडी मुकुंदनगरच्या बाहेर जाणार का हे पाहणं देखील आता महत्वाचं ठरणार आहे. त्यामुळं आता या निवडणुकीत कोण बाजी मारणार, कोण कोणाच्या हाताला धरून वर येणार हे पाहणं आता तितकं महत्वाचं ठरणार आहे. त्यामुळं या निवडणुकीत मोठी रंगत येणार आहे.